Audio Jungle.
दादा, शेतकरी कामगार पक्षातून आपण भारतीय जनता पार्टीचा कमळ हाती घेतलेला आहे. काय सांगाल, पुढची वाटचाल आपली कशी असणार आहे?
शेतकरी कामगार पक्षामध्ये मी गेल्या 25 वर्ष काम करतोय आणि आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आता सध्याच्या वेळेला धोरणं काय चालले आणि जर प्रगतीवर जर जायचं असेल आणि आपल्या कार्यकर्त्यांचा जर विचार करायचा असेल तर निश्चित बीजेपी शिवाय काय पर्याय नाही. आणि आज खरा जेवढे लोकांचा आमच्या डोक्यावर हात आहे, म्हणजे आता माजी खासदार आमचे रामशेठ शेठ यांचे झाले, प्रसन्न दादा ठाकूर झाले, म्हणजे आता महेश शेठ झाले. आज एवढे एवढे मोठे मोठे मान्यवरांचा जर आम्हाला सहकार्याने सपोर्ट असेल तर खरंच याच्यापेक्षा जर आमच्यासाठी चांगला दिवस कुठला नाही. आणि बघून आज आम्ही सर्व आमचे शेकडो हजारो कार्यकर्ते घेऊन आम्ही आज बीजेपीमध्ये प्रवेश केला.
तर तुमच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हजारो कार्यकर्त्यांनी देखील पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांच्या विश्वासाला कसे खरे उतरणार आहात?
आता बघा, आज मी शेतकरी कामगार पक्षामध्ये 25 वर्षामध्ये काम करतो आणि माझी संघटना मी तेवढीच मजबूत ठेवली आणि तसंच काम करतो. आज तर माझ्या डोक्यावर एवढे मोठे लोकांचा हात आहे, तर मला आता कशी चिंता करायची गरज नाही. माझे कार्यकर्ता आमचा एकदम इझी प्रमाणे काम होऊन जाईल.
प्रभू अण्णा हे वाहतूक संघटना असो किंवा माथाडी कामगार असो किंवा तळोजामधले विविध प्रश्न असतील, ते आपण नेहमीच मार्गी लावता. यापुढे देखील कामगारांना न्याय द्यायचं काम तुम्ही भारतीय जनता पक्षातनं कसं करणार आहात?
आता काय झालं बघा, आता माझी संघटना शेतकरी कामगार पक्षामध्ये होती. आम्ही कसं ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो. आमची संघटना वाढवून ठेवली आम्ही. आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला. आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो हेच आमचा विजय झाला.
आम्ही हजारोपेक्षा जास्त कार्यकर्ते घेऊन आलो. आमच्या फक्त महिलाच 500 जास्त होत्या आणि आमची संख्या किती तुम्ही बघता. म्हणजे आज माझी जेवढी संघटना महाराष्ट्राच्या म्हणजे मी कोण्या कोण्यामध्ये बनवली होती आणि आज त्यांना मी हेही बोललो होतो का आज तुम्ही माझ्यासाठी येता तर एकदम जोमाने या, कारण का मला आज माझा बीजेपीमध्ये पहिला प्रवेश आहे. नंतर तुम्ही आज माझ्यासाठी उभे राहा, मी हमेशा तुमच्यासाठी जसा उभा राहा तसा उभा राहणार. आणि आज माझ्या 1,500 पर्यंत माझी लोक आली.
अण्णा, MID मधले विविध प्रश्न आहेत, स्टील मार्केटमध्ये देखील विविध प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण आमदारांना भेटू, स्थानिक आमदार आपले भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत सगळीकडे, आपण कसे प्रश्न मार्गी लावणार यापुढे?
आता बघा, आज मला आमदार भेटले, आता तर मला असं वाटतं की माझी समस्या सरळ आली नाही असं मला वाटतं. कारण का प्रशांत दादा आमदार असे आहेत की ते आज आपण बघता 4 टर्म आमदार झालेले आहेत आणि त्यांना फक्त समस्या सांगायची आणि ते माझे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत.
मंत्री आशिष शेलार साहेबांना तुम्ही भेटला?
हो, भेटलो. आजी सर्व सामान भेटलो. त्यांच्या हातून आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते आम्ही त्यांचा काही आमचा सत्कार केला, काही आमचा पक्षप्रवेश केला आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून काही तिकडून इथे आमचा सत्कार त्यांच्या हातून झाला असता.
तुमच्या चेहऱ्यावर भरपूर तेज दिसतोय, नक्कीच असं वाटतं
तेज असणार ना. बीजेपी असा एक पक्ष आहे तर देश आणि राज्य पातळीवर किती मोठा पक्ष आहे ना. आज मला लय अभिमान आहे का मी त्या पक्षामध्ये आज आलो.
अण्णा, एक मोठी ताकद घेऊन युवांची मोठी ताकद घेऊन आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि पाहिलं गेलं तर भारतीय जनता पार्टी ही युवांना नेहमी प्राधान्य देते, तर काय सांगाल यावर?
भारतीय जनता पार्टी एक अशी पार्टी आहे का त्याच्यामध्ये छोटा से छोटा कार्यकर्ता त्याला लय मोठा स्थान आणि लय मोठा प्राधान्य आणि त्याला लय मोठा स्कोप आहे ना. आज माझी एवढी मी कार्यकर्ता घेऊन आले, माझा प्रत्येक कार्यकर्ता पक्षामध्ये येऊन सुखी होणार.
नक्कीच एक पुढे रॉयल एंट्री माराल का?
100% रॉयल एंट्री महाराजाचा दिवस आले आमचे चांगले.
दादा, शेतकरी कामगार पक्षातून आपण भारतीय जनता पार्टीचा कमळ हाती घेतलेला आहे, काय सांगाल पुढची वाटचाल आपली कशी असणार आहे?
शेतकरी कामगार पक्षामध्ये मी गेल्या 25 वर्ष काम करतोय आणि आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे आता सध्याच्या वेळेला धोरणं काय चालले आणि जर प्रगतीवर जर जायचं असेल आणि आपल्या कार्यकर्ता जर विचार करत असेल तर निश्चित बीजेपी शिवाय काय पर्याय नाही. आणि आज खरा जेवढे लोकांचा आमच्या डोक्यावर हात आहे, म्हणजे आता माझे खासदार आमचे रामशेठ शेठ यांचे झाले, प्रशांत दादा ठाकूर झाले, म्हणजे आता महेश शेठ झाले. आज एवढे एवढे मोठे मोठे मान्यवरांचा जर आम्हाला सहकार्याने सपोर्ट असेल तर खरंच याच्यापेक्षा जर आमच्यासाठी चांगला दिवस कुठला नाही. आणि बघून आज आम्ही सर्व आमचे शेकडो हजारो कार्यकर्ते घेऊन आम्ही आज बीजेपीमध्ये प्रवेश केला.
तर तुमच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हजारो कार्यकर्त्यांनी देखील पक्षप्रवेश केलेला आहे, त्यांच्या विश्वासाला कसे खरे उतरणार आहात?
आता बघा, आज मी शेतकरी कामगार पक्षामध्ये 25 वर्षापासून काम करतो आणि माझी संघटना मी तेवढीच मजबूत ठेवली आणि तसंच काम करतो. आज तर माझ्या डोक्यावर एवढे मोठे लोकांचा हात आहे तर मला आता कशी चिंता करायची गरज नाही. माझे कार्यकर्ता म्हणतो एकदम इझी प्रमाणे काम होऊन जाईल.
प्रभू अण्णा, हे वाहतूक संघटना असो किंवा माथाडी कामगार असो किंवा तळोजामधले विविध प्रश्न असतील ते आपण नेहमीच मार्गी लावता, यापुढे देखील कामगारांना न्याय द्यायचं काम तुम्ही भारतीय जनता पक्षातनं कसं करणार आहात?
आता काय झालं बघा, आता माझी संघटना शेतकरी कामगार पक्षामध्ये होती आम्ही कसं ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो. आमची संघटना वाढवून ठेवली आम्ही. आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला. आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो हेच आमचा विजय झाला.
भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं लोकशाही प्रक्रियेनं अधिकाधिक लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेत, नेतृत्वाची संधी देत काम करते आहे. आणि याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीनं जे तालुका स्तरावर आपण म्हणतो, छोटे ब्लॉक म्हणतो, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये मंडल, मंडल स्तरावरती मंडलाच्या अध्यक्षांची निवडणूक या ठिकाणी केली आणि त्या निवडणुकीतून जे निवडून आले अशा मंडल अध्यक्षांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. उत्तर रायगड हा जो जिल्हा आहे आमचा संघटनात्मक, की ज्याच्यामध्ये कर्जत, पनवेल आणि उरण असे 3 विधानसभेचे मतदारसंघ येतात. याच्यातल्या सर्वच्या सर्व अशा 17 नव्या मंडलाध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. तर त्याचबरोबरीनं पक्षामध्ये ज्यांनी नव्यानं प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी, मग कृष्णा पारिंगे जे असतील, प्रभुदास भोईर असतील, त्याचबरोबर अतुल घरत असतील आणि अन्य आमचे सर्व सहकारी विजय भोईर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. एकाच वेळेला भारतीय जनता पार्टीचे नवे अध्यक्ष यांच्यावरती जबाबदारी दिली जाते आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती स्वीकारून पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करतायत. आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाचा सोहळा होता. आमचे नेते, राज्याचे मंत्री आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री अशी जबाबदारी यांच्यावर देण्यात आली आहे, ते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष भोईर साहेब हे सुद्धा सकाळपासून कार्यक्रमाला उपस्थित होते. दुर्दैवानं त्यांची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांनी या सगळ्यांची भेट घेतली प्रमुख मंडळींची आणि त्या सगळ्यांचं त्यांनी देखील पक्षामध्ये स्वागत केलं.
आपण.